पुण्यामध्ये शाळा काढली, तिथं मुलींसाठी काढली आणि मुलींना शिक्षणासाठी पाठवण्यासाठी लोक तयार नव्हते, कारण एक शिक्षक मुलींना शिकवणार, म्हणून त्यांनी अगोदर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिकवलं स्वतः आणि त्या मग शिकल्यानंतर ते शाळेत जाऊन मुलींना शिकवू लागल्या आणि शिकवत असताना जे चांगलं काम करत होत्या त्या चांगल्या कामाला पण लोकांचा विरोध होता. लोक त्यांना काय करायचे? शेण मारायचे, चिखल फेकायचे. कशामुळे फेकायचे? काय कारण असेल? तर स्त्रिया शिकल्या तर त्या पुढे जातील, सगळा समाज शिकेल, मुलींनी शिकू नये असं त्यांचं धोरण होतं. परंतु सावित्रीबाई फुले यांनी या गोष्टीला जुमानलं नाही. त्यांनी त्यांचं कार्य जोमाने चालू ठेवलं आणि अशा अनेक शाळा त्यांनी काढल्या. ज्योतिबा फुले ज्याप्रमाणे लेखक होते, नाटककार होते, कवी मनाचे होते, त्याचप्रमाणे त्या पण अत्यंत संवेदनशील अशा कविता त्यांनी लिहिल्या.
मागं काय रे?
ज्योतिबा फुले यांचा जो अभंग, म्हणजे अभंगासारखी त्यांची रचना आहे, पण अभंग नाव नाही, अखंड नाव दिलेलं आहे त्यांनी त्यांच्या त्या साहित्यकृतीला. विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली या प्रकारचं आहे की ज्याप्रमाणे जर आपण शिकलो नाही तर काय होणार आहे? शूद्र हे खचणार आहे. म्हणून त्यांनी त्यांचं कार्य जोमाने चालू ठेवलं. तर आज आपण पाहतोय की त्यांनी ज्याप्रमाणे त्यांचा जो उद्देश होता की इथल्या सर्व मुलींनी, लोकांनी शिकावं, स्त्री शिक्षणाचा त्यांनी पाया घातला, हे आपण तर सांगितलेलंच आहे. पण आज आपण स्थिती पाहतोय की आज जे परिवर्तन व्हायला पाहिजे ते परिवर्तन अजूनही तेवढ्या प्रमाणात होत नाही. मुलींना एका विशिष्ट वर्गापर्यंत मुली शिकतात आणि त्याच्यानंतर त्यांचं शिकण्याचं प्रमाण हळूहळू कमी होत आहे. परंतु आपण आता एक गाणं ऐकलं, कोणतं? सावित्रीच्या लेकी. तर आपल्यासमोर, मुलींसमोर पण कोणाचा आदर्श पाहिजे? कुणाचा? सावित्रीबाई फुलेचा आपल्यासमोर आदर्श पाहिजे. आपण पण त्यांच्या लेकी आहोत, बरोबर?
चांगलं काम केलं पाहिजे. आपण सगळं करू शकतो, मुलांच्या बरोबरीनं पुढे जाऊ शकतो. पहा तुम्ही, ज्या महान महिला झाल्या, ज्या वेगवेगळ्या आज क्षेत्रामध्ये आहेत, त्या मुलीच आहेत, सर्व क्षेत्रामध्ये आहेत. शिक्षिका आहेत, मुख्याध्यापिका आहेत, प्राध्यापक आहेत, वैज्ञानिक आहेत. आता सैन्यामध्ये पण मुली आहेत, पायलट पण मुली आहेत. म्हणून आपण हे सगळं करू शकतो. आज या क्षणाला, आज हा जो आपला सावित्रीबाई फुले यांचा जो जन्मदिवस आपण आपल्या शाळेमध्ये साजरा करत आहोत, यानिमित्त सर्व मुलींना, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि आज या क्षणाचं की इयत्ता मागील वर्षी आपल्या शाळेमध्ये आज ज्या मुली होत्या, मुलं होते, ते पण इथं उपस्थित आहेत. त्यांना पण आपल्या शाळेविषयी एक चांगली भावना त्यांच्या मनामध्ये आहे की आपल्या शाळेसाठी त्यांनी स्वतः पैसे जमा केले. पैसे जमा करून ते सरांकडे दिले आणि त्यांनी एक भेट दिली आपल्याला. तर ती भेट म्हणजे पुस्तकं दिलेली आहेत आणि हे पुस्तकं आपल्याला सतत एक ज्ञानाचा ठेवा असणार आहे. यामधून आपल्याला चांगली शिकवण मिळणार आहे. आपण तर जे जे महान लोक आहेत, शास्त्र.